नमस्कार मंडळी, बाप्पा येणार येणार म्हणत बाप्पांच्या आगमनाचा दिवस आला सुद्धा. हे जे समोर तुम्हाला पताका वगैरे लावलेल्या दिसत आहेत, डेकोरेशन केलेलं दिसतंय, हा आहे आमच्या कम्युनिटीचा गणपती. आणि सकाळी सकाळी सूर्यनारायणांची किरणं त्या झाडांच्या शेंड्यांवर कशी पडली आहेत बघा, किती सुंदर दिसतंय ते. नवीन वर्षाचं कालनिर्णय जेव्हा आपल्याकडे येतं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपती कधी आहेत हे बघत असतो आणि त्याकरता महिनाभर आधीच तयारीला लागतो. यावर्षी गौरवनी पण इंस्टाग्रामवरचे काही रील्स बघून तशीच महिरप बनवायची हे डोक्यात घेतलं आणि त्यासाठी हे मशीन घेतलं. ते कसं चालवायचं हे शिकला आणि अख्खी सगळी महिरप त्यांनी एकट्यानी स्वतः बनवली. याचं सगळं डिझाईन आमची मैत्रीण निवेदिता हिनी करून दिलं होतं, त्यामुळे डिझायनिंगचं काम तर सोपं झालं, पण हे डिझाईन या बोर्डवर मशीननी कट करणं हे थोडंसं अवघड काम होतं. पण गौरवनी मात्र ते अगदी लिलया पार पाडलं. त्याचं ऑफिस सांभाळून जेवढा काही वेळ मिळत होता त्यामध्ये तो बसून हे सगळं करत होता आणि त्यामुळे हा साचा इथे तयार झालेला आहे. आणि महिरपीला ही जी मागे साडी लावलेली आहे ती गौरवचा मित्र स्वप्नील याच्या दुकानातनं त्यांनी पाठवलेली आहे. आणि येताना ही साडी आमची मैत्रीण प्रियांका भारतातून घेऊन आली. आणि आता याचा फायनल लुक बघा. स्वतःच्या हाताने साकारल्याचा आनंद काही वेगळाच असतो नाही. मी आता एकीकडे चहा ठेवलेला आहे, आम्ही चहा घेतो तोपर्यंत बाप्पा यायच्या आदल्या दिवशी मी काय काय तयारी केली हे बघा. पूर्ण देवघर स्वच्छ केलं, त्यानंतर पुसून वगैरे घेतलं, सगळे देव हे घासून पुसून व्यवस्थित स्वच्छ केले. देवांबरोबरच बाप्पाचे चांदीचे दागिने पण सगळे स्वच्छ करून घेतले. आणि यावेळेला पितांबरी किंवा रुपेरी न वापरता मी या the pink stuff या पेस्टनी हे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. देवाची मस्त पूजा केली आणि देवघर बघा किती छान दिसतंय ना. मग घरातली छोटी छोटी कामं जसं की मसाल्याचा डबा स्वच्छ करून ठेवणं, तो व्यवस्थित भरून ठेवणं. यावेळी इथे दुर्वा पण मिळाल्या होत्या, पण त्या खूप निवडून घ्यायला लागत होत्या, त्या सगळ्या निवडल्या आणि बाप्पासाठी 21 दुर्वांची जुडी तयार करून ठेवली. त्यानंतर कापसाचं वस्त्र करायचं होतं, ते कापसाचं वस्त्रही करून घेतलं. ही सगळी कामं वाटतात छोटी, पण करायला भरपूर वेळ लागतो. त्यानंतर कुंकवाचा करंडा भरून ठेवला, कारण आता हळदी कुंकू लागणार होतं. काही ग्रोसरी भरून ठेवायची होती, तीही भरून ठेवली. अशी बरीच कामं आदल्या दिवशी करून घेतली. आणि आता आज बाप्पांना आणायला जायच्या आधी म्हटलं स्वयंपाकाची सगळी पूर्वतयारी करून ठेवू, म्हणून सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून खाली आले. खरं तर लवकर उठायचं लवकर उठायचं म्हणून रात्री झोप झाली नव्हती, पण बाप्पा येणार आहेत म्हटल्यानंतर अंगामध्ये जी काही ऊर्जा येते ना त्याला खरंच तोड नाही, कारण आपण सगळेच हे सगळं आपल्या लाडक्या बाप्पासाठी करत असतो. आणि आज तर बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवायचेत म्हटल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्याची तयारी इथे करून ठेवली. खरं सांगू का, उकडीचे मोदक इथे अमेरिकेत बनवायला खूपच सोपे आहेत, कारण इथे एकतर नारळ वगैरे खोवायला लागत नाही. असा खवलेला नारळ या फ्रोझन पॅक्समध्ये मिळतो आणि मोदकाची पिठी पण अगदी रेडीमेड छान मिळते. मी नेहमी सोहमचीच मोदकाची पिठी वापरते. म्हणजे बघा, नारळही खवलेला मिळतो, तो काढायचा आणि त्याचं सारण पटकन बनवायचं पिठी घ्यायची, उकड काढायची आणि मोदक बनवायचे. इतकं साधं सोपं आहे. कालच्या कामांच्या यादीत दाणेही भाजून ठेवले होते. त्याचा कूटही बनवायचा होता, तो बनवून घेतला आणि तो डब्यामध्ये काढून घेतला. बाकी ही सगळी अशी तयारी इथे टेबलावर मांडून ठेवली होती. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट माहितीये काय, यावेळेला आम्हाला इथे चितळ्यांचे आंबा मोदक मिळाले. असलं भारी वाटलं म्हणून सांगू, कारण ती एकच गोष्ट आम्ही इथे नेहमी मिस करायचो आणि मग मला घरी खव्याचे मोदक बनवायला लागायचे. ते एक काम माझं आज वाचलं. आता बाकीची तयारी करायला घेतली. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पंचामृत बनवलं. पंचामृत खरं तर मला खूप आवडतं, पण प्रसादाशिवाय ते बनवलंच जात नाही. त्यानंतर म्हटलं मोदकाचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये तूप गरम केलं, खसखस घातली, खोबरं घातलं, गूळ घातला आणि छान परतवून सारण तयार झालं. काकडीच्या कोशिंबीरची तयारी करून ठेवली आणि सगळ्यांना भूक लागली होती म्हणून इथे गौरवनी मस्त गरम डोसे करायला घेतले. इथे हे असं विजय ब्रँडचं डोसा इडलीचं बॅटर रेडीमेड मिळतं आणि त्यामधनं छान डोसे आणि इडली तयार होतात. डोसा आणि चटणीचा सगळ्यांनी आम्ही मस्त नाश्ता केला आणि मग मी माझा आवरायला गेले. वीकडे असल्यामुळे गौरवचा ऑफिसचा कॉल चालूच होता, पण त्यामध्ये येऊन त्यांनी मला साडी नेसण्यासाठी पण मदत केली. पदराला पिन लावून देणं, साडीच्या निऱ्या नीट करणं, या सगळ्या गोष्टी तो पहिल्यापासूनच माझ्यासाठी करतो. मलाही त्यामुळे तीच सवय लागलेली आहे आणि नेहमी साडी नेसायची म्हटलं की मी त्याला आधीच बोलवते. आणि नेहमी एवढा साडी नेसण्यासाठी वेळ लागतो, पण आज मात्र पटकन साडी नेसली गेली, कारण बाप्पांना आणायला जायचं होतं. त्यांचीच ही कृपा. स्वयंपाकाची सगळी पूर्वतयारी झाली होती, त्यामुळे बराचसा वेळ माझ्याकडे होता, म्हणून अगदी निवांतपणे तयार झाले. आणि आपल्या सणांना मला अशा पारंपरिकच साड्या नेसायला आवडतात. आणि इथे बघा, आमच्या कार्लानीही अगदी पारंपरिक वेशभूषा केलेली आहे. तिलाही आम्ही आमच्यासोबत घेऊन गेलो होतो. जशी आपल्या सणांना पारंपरिक साडी पाहिजे, तशीच पारंपरिक दागिने पण पाहिजेत. त्यात नथी आलीच. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. बाहेर वातावरणही खूप छान होतं. या छोट्याशा डाऊनटाऊनमधनं जाताना रस्त्यावर या ज्या अशा कुंड्या लावलेल्या आहेत आणि त्यातून ही जी बहरलेली फुलं बघायला जी काय मजा येते ना, असं वाटतं हा रस्ता संपूच नये. दृश्य आता काहीच दिवस दिसणार आहे, कारण इथला उन्हाळा आता संपत आलेला आहे. चला आता आम्ही पोचतोच आहोत. इथे आल्यानंतर अजिबातही काही गर्दी नव्हती, काहीही नव्हतं. सकाळी लवकरच आम्ही आलो होतो, त्याच्यामुळेही असेल कदाचित, पण तो जो गणपतीचा आपल्या इथे भारतामध्ये जो फील असतो तो इथे मात्र अजिबात जाणवत नाही. आता भारतातून जेव्हा या सगळ्या मूर्ती इथे येतात तेव्हा हे अशा प्रकारचं पॅकिंग असतं. तर ही आहे आमची बाप्पाची मूर्ती. आता बाप्पाला आपण घरी घेऊन जाऊयात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
हळूहळू
कार्लाला इतक्या वेळ गाडीमध्ये ठेवलं होतं, पण मग तिला थोडंसं बाहेर सोडलं तर तिलाही छान वाटलं. गौरवचं कुर्त्यावरचं जॅकेट तिला चढवलंय आणि ते तिच्यावर इतकं सुंदर दिसत होतं. चला आता बाप्पांना घरी घेऊन जायचंय, त्यांचं औक्षण करायचं आणि नंतर प्राणप्रतिष्ठेला सुरुवात करायची.
गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती, बाप्पा.
त्याला सेट सेट.
कार्लाला पण या सगळ्या गोष्टी करून घ्यायला खूप आवडतात. तिला काहीही यातलं कळत नाही, पण जे सगळ्यांना केलं ते मलाही कर अशा नजरेने ती माझ्याकडे बघत असते आणि मुळात सगळं शांतपणे ती करून घेते. शेवटी मूक जनावरही देवाचंच एक रूप असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या घरातला महत्त्वाचा घटक आहे ती. तिच्याशिवाय आमच्या कुठल्याच गोष्टीला पूर्णत्व नाही असंच आम्हाला नेहमी वाटतं. बघा, सगळं औक्षण होईपर्यंत किती व्यवस्थित ती शहाण्यासारखी बसून होती. औक्षण वगैरे झालं आणि आता बाप्पा घरात आलेले आहेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया. आणि ही आहे आमची यंदाची फेटा परिधान केलेली बाप्पाची सुंदर मूर्ती. गौरव लगेच सोळं नेसून आला आणि त्यांनी प्राणप्रतिष्ठेला सुरुवात केली. एकीकडे त्याची पूजा चालू असते आणि दुसरीकडे इथे माझी स्वयंपाकाची गडबड. हे आमचं दरवर्षी ठरलेलं आहे. या पूजेचे मंत्रोच्चार ऐकत स्वयंपाक करणं म्हणजे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे. पिठाची उकड काढून झाल्यानंतर बटाट्याची भाजी करून घेतली आणि आता ही उकड या किचनएडमधूनच मी व्यवस्थित मळून घेते. त्यामुळे गरम जरी असली तरी हाताला चटके बिटके बसण्याचं काही टेन्शनच नाही. म्हणूनच मी म्हटलं इथे मोदक करणं अगदी सोपं आहे. गौरव दरवर्षी पितांबरी या ॲपची जी गणपतीची पूजा आहे ती बघूनच करतो. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ना की मी जास्वंदीची 2 झाडं आणली आहेत, त्याचीच ही सुंदर सुंदर फुलं. इकडे गौरवची प्राणप्रतिष्ठेची पूजाही संपत आली आहे आणि तिकडे माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. फक्त राहतात ते उकडीचे मोदक आणि ते मी सगळ्यात शेवटीच करते, म्हणजे बाप्पाला गरम गरम असे लुसलुशीत उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवता येतो.
पाहू रसिक, दिसत नाही तुझा चेहरा. सुंदर.
इंस्टाग्रामच्या बऱ्याच रिळांवरनं मोदक बनवायच्या काही अशा सोप्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत आणि त्यातली एक अशीच ट्रिक गौरवला ट्राय करायची होती, म्हणून तोही इथे मोदक बनवतोय.
बघू दाखव.
कमेंट करून नक्की सांगा कोणाचा मोदक जास्त छान झालाय.
इकडे आमचे भटजी मोदक करतायत. हे बघा, भटजीच येऊन पूजाही करतात आणि भटजी येऊन मोदकही करतात. हे बघा,
बिनपगारी फुलाधिकारी. हा बघ, बेस्ट मोदक. ब्युटिफुल.
मोदकही तयार आहेत आणि सगळा स्वयंपाकही तयार आहे. त्यामुळे आता फक्त बाप्पाला नैवेद्य दाखवायचा राहिलाय आणि त्यानंतर आरती करू आणि मग आम्ही जेवायला बसू.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नासी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा यांची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आरती, बाप्पाचा नैवेद्य, मंत्रपुष्पांजली हे सगळं व्यवस्थित पार पडलं. आता जेवणाची पानं घ्यायच्या अगोदर मी बाप्पाबरोबर एक 5 मिनिटं शांतपणे घालवते आणि त्याला इतकंच म्हणते की सगळ्यांना चांगली बुद्धी दे, सुखी ठेव, काही चुकलं असेल तर माफ कर आणि असाच नेहमी पाठीशी राहा. मी इथे नमस्कार करते म्हणल्यानंतर कार्ला पण येऊन बसली.
से गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
गुड गर्ल कालू. भाषा त्या ओला द्यायच्या. सगळं व्यवस्थित पार पडल्यानंतर आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो. तर असं झालं अमेरिकेत आमच्या बाप्पाचं आगमन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. GanpatiBappaMorya.